नमस्कार. आज आपण भगवद्गीतेतील एका महत्त्वाच्या श्लोकावर जरा लक्ष केंद्रित करणार आहोत.
हो, नमस्कार. गीतेच्या पहिल्या अध्यायातला हा श्लोक आहे.
अगदी. आपल्या समोर आहे हा उतारा, म्हणजे हा श्लोक. युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा.
खूप महत्वाचा श्लोक आहे हा.
तर आज आपण याचा अर्थ काय आणि यात जे योद्धे आहेत त्यांचं महत्त्व काय आहे हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. हा श्लोक काय करतो की आपल्याला काही निवडक म्हणजे विशिष्ट योद्ध्यांची ओळख करून देतो आणि त्यांना एका महत्वाच्या उपाधीनं ओळखतो.
बरोबर. यात युधामन्यू आणि उत्तमौजा यांचा उल्लेख आहे.
हो, त्यांना अनुक्रमे विक्रांत म्हणजे पराक्रमी आणि वीर्यवान म्हणजे शूरवीर असं म्हटलंय.
आणि त्याचबरोबर सौभद्र म्हणजे सुभद्रापुत्र अभिमन्यू.
अगदी. आणि द्रौपदीचे 5 पुत्र द्रौपदेय त्यांचाही समावेश आहे.
आणि या सगळ्यांना मिळून काय म्हटले?
सर्व एव महारथाः, म्हणजे हे सर्वजण महारथी आहेत, महाशक्तिशाली योद्धे.
महारथी. ही फक्त नावांची यादी नाहीये ना?
अजिबात नाही. ही त्यांच्या युद्धकौशल्याची, त्यांच्या सामर्थ्याची एक प्रकारे पोचपावती आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे की या विशिष्ट योद्ध्यांना एकत्र आणून त्यांना महारथी म्हटलंय. म्हणजे महारथी या शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
चांगला प्रश्न आहे. म्हणजे बघा, प्राचीन भारतीय युद्धशास्त्रातनं योद्ध्यांची क्षमता बघून त्यांचं वर्गीकरण केलं जायचं.
अच्छा, म्हणजे काहीतरी लेवल्स होत्या?
हो, अगदी तसंच. जसे की रथी, जो एका वेळी हजारो साध्या सैनिकांशी लढू शके. मग त्याच्यावर अतिरथी, जो अनेक रथी योद्ध्यांना भारी पडेल.
आणि मग महारथी.
आणि सर्वात श्रेष्ठ म्हणजे महारथी, जे हजारो रथी योद्ध्यांशी एकटे लढू शकत. शिवाय त्यांना दिव्यास्त्रांचं वगैरे ज्ञान असायचं.
बापरे, म्हणजे खूपच मोठी गोष्ट ही.
नक्कीच. आणि गंमत म्हणजे या श्लोकात ज्यांचा उल्लेख आहे, म्हणजे अभिमन्यू आणि द्रौपदीचे पुत्र, हे तर वयाने खूप तरुण होते त्यावेळी.
हो ना?
तरीही त्यांना थेट महारथी म्हटलं आहे. ही त्यांच्यातल्या असामान्य क्षमतेची ओळख आहे.
अच्छा, म्हणजे ही फक्त शारीरिक ताकद किंवा शौर्याचीच गोष्ट नाहीये.
नाही, यात युद्धातलं कौशल्य, रणनीती आणि कदाचित दिव्यास्त्रांचं ज्ञान या सगळ्याचा संबंध येतो.
पण मग एक प्रश्न येतो मनात की या यादीत हेच योद्धे का निवडले? म्हणजे पांडवांच्या बाजूला तर भीष्म, द्रोण यांच्यासारखे मोठे योद्धे होतेच की.
अगदी, त्यांचा उल्लेख वेगळ्या संदर्भात येतोच, पण इथे या तरुण पिढीला एकत्र आणण्यामागे काहीतरी कारण असणार.
काय असू शकतं?
मला वाटतं कदाचित दोन गोष्टी असू शकतात. एक म्हणजे हे योद्धे पांडवांच्या पुढच्या पिढीचं प्रतिनिधित्व करतात, त्यांचं भविष्य आहेत ते. अभिमन्यू अर्जुनाचा मुलगा, द्रौपदीचे पुत्र पांडवांचे, त्यांच्यातली क्षमता दाखवणं महत्वाचं होतं. बरोबर. आणि दुसरं कारण म्हणजे युधामन्यू आणि उत्तमौजा हे पांचाल राजकुमार होते.
दृष्टद्युम्नाचे सहकारी.
अच्छा, म्हणजे यातून पांडवांची राजकीय आणि लष्करी ताकद पण दिसते. मित्रपक्षांचे योद्धे.
अगदी. त्यामुळे त्यांची ही एकत्रित गणना म्हणजे त्यांची एक सामूहिक शक्ती दाखवतीये.
खरंच की, म्हणजे हा एक छोटासा श्लोक फक्त नावं नाही सांगत, तर योद्ध्यांची श्रेणी, त्यांची क्षमता, त्यांचं महत्त्व आणि कदाचित त्यावेळची व्यूहरचना यावर पण प्रकाश टाकतो.
बरोबर. त्या एका महारथी शब्दात किती अर्थ भरलाय बघा. या एका श्लोकातून आपल्याला त्या काळात युद्धाकडे कसं पाहिलं जायचं, योद्ध्यांचं मूल्यमापन कसं व्हायचं, कोणती गोष्ट एखाद्या योद्ध्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवायची याची एक झलक मिळते.
ही केवळ कौशल्याचं नाही, तर धैर्याचं आणि तुम्ही म्हणालात तसं कदाचित वंशपरंपरेचंही प्रतीक असू शकतं.
हो, असू शकतं.
तर आपण आज पाहिलं की भगवद्गीतेतला हा श्लोक युधामन्यू, उत्तमोजा, अभिमन्यू आणि द्रौपदीपुत्र या तरुण पण अत्यंत पराक्रमी योद्ध्यांना महारथी म्हणून ओळखतो.
हो, आणि हे फक्त एक लेबल नाहीये, ही त्यांच्या युद्ध कौशल्याची आणि त्यांच्यात असलेल्या प्रचंड क्षमतेची ग्वाही आहे.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की त्या काळी महारथी ही पदवी मिळवण्यासाठी फक्त युद्धभूमीवरचा पराक्रमच पुरेसा होता की आणखी काही पैलू बघितले जात असतील?
म्हणजे नैतिकता, नेतृत्व क्षमता वगैरे?
अगदी असू शकतं ना. हा श्लोक आपल्याला त्या युगातल्या वीरत्वाच्या कल्पनेवर, त्याचे निकष काय असतील यावर आणखी विचार करायला नक्कीच लावतो.